मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं तर देशामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत, निवडणुकाही जाहीर झाल्या आणि घडामोडी ज्या सुरू आहेत त्या अत्यंत भयानक आहेत. म्हणजे देशामध्ये हुकुमशाही येईल की काय, लष्करी शासन येईल की काय, म्हणजे या पद्धतीनं की मोदींना खुर्ची सोडायची नाही असं एकंदरीत दिसते. कारण आज समजा काल केजरीवालांना अटक झाली, अखिलेश यादवलाही होऊ शकते, उद्धव ठाकरेंनाही होऊ शकते, आपल्या लालू प्रसाद यादव यांचा मुलगा तेजस्वी यादव यांनाही होऊ शकते, ममता बॅनर्जींना होऊ शकते. तिकडे ओरिसामध्ये नवीन पटनायक हे यांनीही त्यांच्यासोबत म्हणजे अलायन्स करायला नकार दिला, अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत आता पुन्हा नव्यानं, त्यामुळे त्यांनाही अटक होऊ शकते. आणि हे असं का होते बरं? याचे परिणाम अतिशय वाईट होतात. लोकांच्यामध्ये यांच्याबद्दल नाराजी निर्माण होते, असंतोष निर्माण होतो आणि सगळा विपक्ष एकत्र यायला मदत होते. हे मोदींना कळत नसेल का? शहांना कळत नसेल का? एवढं राजकारण कळत नसेल असं वाटत नाही. 75 साली आणीबाणी लागल्यानंतर 77 साली या पद्धतीनं मग निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधींचं सरकार पडलं, म्हणजे दारुण पराभव झाला. कारण त्याच्या आधी बहुतेक सगळे विरोधी नेते जेलमध्ये होते. हा इतिहास यांना माहीत नसेल का? हे सगळं माहिती आहे. मग तरी सुद्धा हे असे का वागतात? काही कारण आहे का? बरं, भ्रष्टाचार हा जर म्हणत असेल, हा जर मुद्दा असेल, हे बघा, सरकारनं ठरवलं आणि ह्या यंत्रणांनी ठरवलं तर रस्त्यावर चालणाऱ्या कुठल्याही माणसाला ते जेलमध्ये टाकू शकतात आणि वर्षानुवर्ष त्यामध्ये अडकून ठेवू शकतात. आणि आता तर सगळी व्यवस्थाच सडून गेलेली आहे. मग हे सगळं करतात का? आता एकीकडे म्हणतात की 350 370 जागा आमच्या येणार, 400 पार, अबकी बार 400 पार, अशा प्रकारचा नाराही देतात. हे जर आहे तर मग याला तोड, त्याला तोड, याला जेलमध्ये टाक, त्याला जेलमध्ये टाक, आमच्याशी अलायन्स करा, आमच्याशी अलायन्स करत नसाल तर मग इंडिया अलायन्सच्या बाहेर निघा, अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग का करतात? का धमक्या देतात? का यंत्रणांचा दुरुपयोग करतात? तर याचं कारण असं आहे, मी सांगतो तुम्हाला, की यामध्ये मोदी आणि शहा यांची मानसिकता दिसते. मोदी आणि शहा यांची मानसिकता अशी आहे की मोदींच्यावरती अनेक आरोप आहेत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये मानवी संहाराची उदाहरणं जगानं पाहिलेली आहे. गोध्रा कांड झालं समजा, किंवा बाकी गुजरातमध्ये जे जे काही कांड झाले, नरसंहार जो झाला, त्या संदर्भामध्ये मोदींच्याबद्दल सगळ्या जगाच्या मनात शंका आहे. ठीक आहे, कायद्याच्या याच्यामधून ते वाचलेले आहेत समजा, ते करतात सगळं मॅनेज, तो एक वेगळा भाग आहे. शहाचा रेकॉर्ड तर आणखी भयंकर आहे. जसे शहा तर म्हणजे एखाद्या मुलीचा पाठलाग करणं, कुठल्या तरी न्यायमूर्तीच्या खुनाच्या संदर्भामध्ये तडीपारच होते.
त्यांचंच सरकार असताना शहा तडीपार होते. अर्थात बाकीचं मग ते न्याय म्हणजे होते हे खरं आहे. त्यानंतर काय झालं न्यायालयाने काय आता हे कशा प्रकारे हे होते तो भाग वेगळा आहे. पण या लोकांच्याबद्दल समाजामध्ये खूप काही चांगली भावना नाही. भारतीय जनता पार्टीमधले स्वार्थी लोक, त्यातले काही अंधभक्त आणि समाजामधले इतर धर्माच्या नावावरती जे बिंडोकपणा करतात, जे विचारच करत नाही आणि कुणाच्या तरी द्वेषानं पछाडलेली मंडळी आहे, एवढे जर लोक सोडले तर मोदी, शहा आणि भारतीय जनता पार्टीला कुणी लाईक करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. असं असताना सुद्धा ही पार्टी का वाढत होती, या पार्टीकडे लोक का जातात? कारण सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. त्याचं कारण सरळ ब्लॅकमेलिंग आहे. रोख्यांच्या प्रकार, बॉन्ड्सच्या प्रकारामध्ये, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या प्रकारामध्ये ब्लॅकमेलिंगचे उदाहरणं अनेक आहेत, स्पष्ट आहेत, त्यावर पुन्हा बोलण्याची गरज नाही. आपण बघू शकता कुठे ते मिळेल माहिती. तर सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. पक्ष तोडणं हे सुद्धा सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. आणि हे सगळं का करतात? तर या लोकांची मानसिक अवस्था अशी झालेली आहे असं मला वाटते की ते कुठल्या तरी निगेटिव्ह याच्यामध्ये गेलेलं आहे, मनाच्या निगेटिव्ह अवस्थेमध्ये गेलेलं आहे, खुनशी अवस्थेमध्ये गेलेलं आहे, बदल्याच्या भावनेनं पछाडले आहेत. कारण शहांना असं वाटत असेल की मला तुम्ही जेलमध्ये टाकलं होतं ना, मला तुम्ही तडीपार केलं होतं ना, माझी इतिहासामध्ये नोंद झाली ना तडीपार म्हणून, माझी इतिहासामध्ये नोंद झाली ना जेलमध्ये होतो म्हणून, आणि म्हणून मी तुमच्या प्रत्येक माणसाला मी जेलमध्ये टाकणार. अमित शहाची ही एक खुन्नस असावी असं मला वाटतंय, नाहीतर दुसरं कारण नाही ना. कारण ज्या ज्या पद्धतीने हे लोक अरेस्ट करतात समाजाच्या समोर, समाजाला समजते ना, यांच्या भारतीय जनता पार्टीमधला एकही मंत्री मला असं वाटते की मोठ्या मुश्किलला एखादा निघाला तर निघाला इमानदार आहे म्हणून. गडकरीपासून सगळे त्यांची प्रॉपर्टी पाहणं किती झाली, त्यांचे कार्यालय कसे झाले बघा ना तुम्ही. यांच्याकडे इमानदार असण्याचं कारणच नाही हो. इमानदारी नाही, देश आणि देशाच्या बाबतीत तर हे राष्ट्रप्रेम, देशप्रेम, धर्मप्रेम हे सगळं बेगडीच नव्हे, यांचं अत्यंत विकृत आहे ते. आणि म्हणून या सगळ्या लोकांच्या पासून हे जे आहे शहांना वगैरे जे वाटते किंवा मोदींना जे वाटते यांच्यापासून आपण सावध राहिलंच पाहिजे. पण या मोदींना आणि शहांना हे ती खुन्नस आहे असं मला वाटते, कारण दुसरं लॉजिकच नाही आहे, दुसरं कोणतंही लॉजिकल कारण दिसत नाही, कारण याचा त्यांना फटकाच बसणार आहे याबद्दल वाद नाही आहे. आणि म्हणून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माकड चेष्टांचा हा परिणाम आहे. कारण त्यांच्यामधले म्हणजे चांगले चांगले शिकलेले लोकसुद्धा निव्वळ माकड चेष्टा करतात, काहीही बोलतात, इलॉजिकल बोलतात, ट्रोलिंग करतात. स्मृती इराणी तर काही म्हणजे स्मृती इराणीची एकंदरीतच वैचारिक पातळी वगैरे पाहिली, सगळीच पातळी जर पाहिली आपण तर तो लक्षात येईल तुमच्या की काय लेवलची ही माणसं आहेत आणि असे अनेक आहेत, तेच म्हणून नाही. मग हे सगळं का होते? पण यांना देशाचं वाटोळं तर यांनी केलेलंच आहे. देशामधली सत्ता सोडायची नाही, यांना सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची आहे. लोक मेले तरी चालतील, लोक जेलमध्ये गेले तरी चालतील, खोटे नाटे आरोप करून जेलमध्ये टाकतील, आणखी दोन चार काय काय होईल सांगता येत नाही, हे काय करतील सांगता येत नाही. पण मग यांचा पराभव करायचा असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? हे बघा, देशामध्ये वातावरण अतिशय तीव्रतेनं यांच्या विरोधामध्ये जाते आहे, याबद्दल वाद नाही. हे बघा, देशामधलं वातावरण भाजपा आणि मोदी-शहा यांच्या विरोधामध्ये तीव्रतेनं तयार होते आहे. पण तुमचे खरे शत्रू कोण आहेत? देशाचे खरे शत्रू कोण आहेत? देशाच्या लोकशाहीचे खरे शत्रू कोण आहेत? देशाच्या लोकशाहीचे खरे मारेकरी कोण आहेत? हा जर विचार केला तर मोदी-शहा यांच्यापेक्षा मोठे मारेकरी, खरे मारेकरी तुमच्या आमच्या अवतीभोवती आहेत. हे बघा, म्हणजे मोदी-शहा लोकशाहीचे मारेकरी नाही असं नाही, ते तर आहेतच. देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेचे मारेकरी, मानवतेचे मारेकरी मोदी-शहा आहेतच, भारतीय जनता पार्टी आहेच. पण खरे दुश्मन जर असतील देशाचे, खरे दुश्मन जर लोकशाहीचे कोणी असतील तर ते तुमच्या बाजूचे, तुमच्या गावातले भारतीय जनता पार्टीचे, या लोकांच्या पाठीशी राहणारे, विकृत लोकांना साथ देणारे भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे तुमचे लोकशाहीचे आणि देशाचे खरे दुश्मन आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे मोदी-शहा यांची ताकद जर तुम्हाला कमी करायची असेल, मोदी शहांची काय ताकद आहे, काय हे आहे, स्वतःच्या भरोश्यावर ते काय करू शकतात? ते जे काही उड्या मारतात त्यांना एवढी अनिर्बंध सत्ता मिळाली, एवढा उन्माद करायला जी संधी मिळालेली आहे, याचं कारण तुमच्या गावातला जिल्हा परिषदेचा मेंबर आहे, याचं कारण तुमच्या गावातला भाजपाचा बूथ प्रमुख आहे, पन्ना प्रमुख आहे, याचं कारण तुमच्या विधानसभेचा आमदार आहे, याचं कारण तुमच्या भागातला खासदार आहे. म्हणजे तुम्हाला मोदी आणि शहा यांचा पराभव करायचा असेल, मोदी आणि शहा यांच्या हातातून हा देश वाचवायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात मोठा दुश्मन जो तुमचा आहे देशाचा आणि लोकशाहीचा, तुमच्या भागामधला आमदार, तुमच्या भागामधला खासदार, तुमच्या भागामधला जिल्हा परिषद पंचायत समितीचा मेंबर, तुमच्या भागामधला ग्रामपंचायतचा मेंबर आणि सरपंच जो भारतीय जनता पार्टीचा आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा नसेल तरी अशा विकृतीसाठी त्यांना समर्थन करतो, अशा लोकांचा सर्वात आधी तुम्हाला पराभव करावा लागेल. तुम्हाला यांच्यापासून नातं तोडावं लागेल, तुम्हाला यांच्यापासून दूर राहावं लागेल. तुम्हाला माझा काका, माझा पुतण्या, माझ्या गावातला, माझ्या धर्माचा, माझ्या भाषे, मराठी भाषा, हिंदी भाषा या सगळ्यापासून, मोहापासून तुम्हाला बाहेर निघावं लागेल, वेगळं व्हावं लागेल. आणि तुम्हाला मोदी तुम्हाला ओळखत नाही, शहा तुम्हाला ओळखत नाही, किंवा तुम्ही काय म्हणता हे मोदीपर्यंत जातही नाही.
तुम्ही काय बोलता हे शहापर्यंतही जात नाही, त्यांच्यापर्यंत बोलण्याची कोणाची हिंमत नाही आहे. कसे लोक त्यांच्यासाठी वेटिंगमध्ये असतात, तिकडे शहाणपणा सांगणारे लोक तिकडे कसे वेटिंगमध्ये असतात हे आपल्याला माहिती आहे, ते सांगण्याची गरज नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी शहा यांना तुम्ही किती शिव्या दिल्या तरी त्यांना काही त्याची वाटत नाही. जनाची नाही तर मनाची म्हणतो, तर ती मनाचीही त्यांनी विकून खाल्लेली आहे. त्यांना फक्त सत्ता पाहिजे, त्यांना काहीही त्याचं वाटत नाही. त्यांना कळत नाही का ते सतत खोटं बोलतात, त्यांना कळत नाही का ते भ्रष्टाचारच करतात, प्रत्येक प्रकरणामध्ये भ्रष्टाचार आहे, खोटं बोलतात, हे त्यांना कळत नाही का? सगळं कळते आहे, तरी ते तसेच वागतात. याचं कारण असं आहे की त्यांच्या अवतीभोवती असलेले त्यांच्या पक्षाचे जे बिंडोक लोक आहेत, त्यांच्या पक्षाचे जे अंधभक्त आहेत, जे त्यांच्या या पापामध्ये सहभागी होतात निर्लज्जपणे, बेश्रमपणे आणि डोळे बंद करून जे यांच्या पापामध्ये सहभागी होतात, त्या त्यांच्या बिंडोक कार्यकर्त्यांच्यावरती त्यांचा विश्वास आहे. काँग्रेस किंवा इतर पक्षामधले जे त्यांच्याकडे जातात भाजपामध्ये, त्यांच्यावरती या मोदी शहा यांचा विश्वास आहे. आणि म्हणून तुम्हाला जर मोदी शहा यांचा बंदोबस्त करायचा असेल, या लोकांच्या हातामध्ये विकृती, वैयक्तिक हा विरोधाचा विषय नव्हे, मोदी शहा यांच्या विकृत राजकारणाला खऱ्या अर्थानं तुम्हाला हद्दपार करायचं असेल, देश वाचवायचा असेल, देशाची घटना वाचवायची असेल, तर तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. तुम्हाला तुमच्या गावातल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, विधानसभेच्या, लोकसभेच्या ठिकाणी पदावर असलेला किंवा नसलेला जो कोणी भाजपाचा पदाधिकारी असेल त्याच्यापासून वेगळं व्हावं लागणार आहे. त्याला सहकार्य करायचं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची एकंदरीत भ्रष्टाचाराची आणि देशद्रोहाची जी कृती आहे त्या कृतीचं तुम्ही समर्थन करणार आहात का, याचा पहिले विचार करा. तुमच्या पुढच्या पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. देश बर्बाद झालेलाच आहे, तुम्हा आम्हालाच्या हातात काही राहणार नाही. हे दिवसा ढवळ्या यांचे लोक गोळ्या घालतील. मी तुम्हाला सांगतो, कोणी आपल्याकडे पोलीसवाले आपल्याला वाचवायला येणार नाहीत. आता आम आदमी पार्टीचे त्यांचे पाहिलं ना की ते इकडे तिकडे फिरू सुद्धा देत नाही, बोलू सुद्धा देत नाही. त्यामुळे शॉर्टमध्ये सांगायचं तर एकच गोष्ट आहे, तुम्हाला मोदी आणि शहा नको असतील तर तुम्हाला भाजपाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यापासून दूर राहिलं पाहिजे. त्या त्यांच्या देशद्रोहाचा जाब त्यांना विचारला पाहिजे. पुलवामामध्ये काय देशद्रोह कुणी केला, त्याला जबाबदार कोण आहे? एवढ्या सैनिकांचा बळी जातो आणि पंतप्रधान आपला मत मागत फिरतो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. हा जाब पहिलेच विचारायला पाहिजे. जो माणूस आपल्या सैनिकांचं रक्षण करू शकत नाही तो देशाचं काय रक्षण करणार आहे? जो अंबानी अदानीचा एजंट म्हणून काम करणारे जे जे लोक असतील त्या लोकांच्या विरोधामध्ये तुम्हाला उभं राहावं लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटते, मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, तुम्हाला पराभव करायचा असेल मोदी शहा यांच्या भानगडीत काही बोलत बसण्यापेक्षा आणि टाइम वेस्ट करण्यापेक्षा लोकसभेची निवडणूक आलेली आहे, तुमच्या भागातल्या भाजपाच्या खासदाराला कुठल्याही परिस्थितीमध्ये तो निवडून येणार नाही, याचा लोकशाही मार्गाने तुम्हाला बंदोबस्त करावा लागेल. लोकशाही मार्गाने याची व्यवस्था करावी लागेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना मग तो जो उमेदवार तुमच्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग असेल, तो काँग्रेसचा असो, आम आदमी पार्टीचा असो, एखाद्या RPIचा असो, तेलुगू देसमचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, जो म्हणजे जे यातले जे भाजपाच्या सोबत नसतील अशा कोणत्याही माणसाचा, कोणत्याही पक्षाचा खासदार असो, जो भाजपाच्या विरोधामध्ये असेल सेकंड नंबरवरती, त्याला ताकद द्या, त्याला मतदान करा, त्याला निवडून आणा. कारण तुमच्या गावातलं बेडूक तुम्ही जर त्याला संपवलं, तुमच्या गावातल्या बेडकाचा बंदोबस्त तुम्ही केला की मोदींची ताकद आपोआपच कमी होणार आहे. मोदी आणि शहा त्यांच्याकडे काय असे कवच कुंडल नाही आहेत. मोदी आणि शहा यांच्याकडे कोणतीही शक्ती नाही, त्यांच्याकडे फक्त विकृती आहे. आणि ती विकृती कुणाच्यामुळे त्यांना प्राप्त झाली, ती म्हणजे ताकद कुणाला, त्या विकृतीला खतपाणी कोण देतात, तर तुमच्या भागातला खासदार, तुमच्या जिल्ह्यातला खासदार, तुमच्या जिल्ह्यातला खासदार, तुमच्या गावातला आजूबाजूचा खासदार हा खऱ्या अर्थानं मोदीची ताकद देणार, मोदींना ताकद देणारा, त्यांच्या पापाला प्रोत्साहन देणार आहे. आणि म्हणून या विकृतीला समर्थन देणाऱ्या खासदारांचा बंदोबस्त तुमच्या गावामधून, तुमच्या घरापासून, तुम्ही स्वतःपासून, तालुक्यापासून, जिल्हा परिषदेपासून आणि लोकसभेच्या मतदार क्षेत्रापासून पहिले बंदोबस्त करा. तुमचे मोदी आणि शहा हे जे देशाचे दुश्मन आहेतच, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून जे कोणी आहेत ते खरे देशाचे दुश्मन आहेत. कारण यांना इथे थांबवलं तुम्ही, यांना इथे थोपवलं तर मोदी शहा हे आपोआपच पंक्चर झाल्याशिवाय राहणार नाही. यांचं राफेल काही हवेत उडणार नाही. आधी यांना सत्तेमधून हाकलणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे मोदी शहा हे एकदम मानसिक काही कंट्रोल राहिला नाही त्यांचा स्वतःवरती, आणि त्यामुळे कुणालाही जेलमध्ये टाकू शकतात, काहीही करू शकतात. पण आपला कंट्रोल तुम्ही जाऊ देऊ नका. आपल्याला शांतपणे जायचं आहे. गांधीजींच्यावरती विश्वास ठेवून, गांधींच्या तत्वाप्रमाणे हा बुद्धाचा देश आहे, गांधींचा देश आहे, महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे, शिवाजी महाराजांचा आहे, संतांचा महाराष्ट्र आहे. हा या देशावरती संतांची शिकवण अत्यंत प्रभावीपणे अजूनही आपल्या मेंदूमध्ये आहे. त्याच्यामुळे खरा धर्म समजून घ्या, मानवतेचा धर्म समजून घ्या, समतावादी धर्म समजून घ्या. हे याचा ते त्याचा द्वेष करण्याचं जे सांगणारे जे आहेत हिंदुत्वाच्या नावाखाली, ते सगळे बोगस लोक आहेत, ते सगळे धर्मद्रोही आहेत, ते देशद्रोही आहेत, ते मानवताद्रोही आहेत, ते राष्ट्रद्रोही आहेत. आणि त्यामुळे या लोकांच्या पासून हा देश वाचवा. यावेळेस कृपा करून तुमचे छोटे मोठे जे काही मतभेद असतील ते सगळे बाजूला ठेवा. तुमचं छोटं मोठं काही नुकसान होत असेल त्याची चिंता करू नका, पण आधी देशाला वाचवा, आधी राष्ट्राला वाचवा, आधी लोकशाहीला वाचवा, आधी आपली मानवता वाचवा, आधी आपल्या पुढच्या पिढ्या बर्बाद होणार नाही याची काळजी घ्या, एवढी विनंती करतो. आणि तुमच्या भागातल्या भाजपाच्या लोकसभेच्या उमेदवाराला चुकूनही मत देऊ नका. लोकांनाही सांगा, कारण ते विकृतीला साथ देत आहेत. म्हणून वैयक्तिक दुश्मनीचा हा प्रश्न नाही. विकृतीला साथ देत आहेत, चुकीला साथ देत आहेत, भ्रष्टाचाराला साथ देत आहेत, गुंडागर्दीला साथ देत आहेत आणि म्हणून त्यांचा पराभव करा. मोदी आणि शहांचा पराभव आपोआपच झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि आपण जरा हे गांभीर्यानं घ्याल अशी विनंती करून, अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद.